शासकीय आश्रमशाळा खडकी येथे केंद्रस्तरीय शिक्षण परिषद संपन्न. नवापूर तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा खडकी येथे श्रावणी केंद्रस्तरीय शिक्षण परिषद उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटन केंद्रप्रमुख निंबा पाकळे यांच्या हस्ते झाले. कर्मयोगी भारत वेब पोर्टल रजिस्ट्रेशन या विषयावर धीरज खैरनार यांनी जिल्हास्तरावरून देण्यात आलेल्या PPTच्या आधारे सविस्तर मार्गदर्शन केले. पालक परिषद व शैक्षणिक ग्रामसभा प्रक्रिया या विषयावर बकाराम सूर्यवंशी यांनी सादरीकरण केले. माझा वर्ग माझे नियोजन या विषयावर सौ क्रांती सोनवणे यांनी गटकार्याद्वारे शिक्षकांना नियोजन तयार करण्यास प्रवृत्त केले. केंद्राच्या शैक्षणिक गरजा, नियोजन व अंमलबजावणी या विषयावर केंद्रप्रमुख निंबा पाकळे यांनी सविस्तर चर्चा केली. कार्यक्रमास केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद तसेच शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खडकीचे मुख्याध्यापक शशिकांत वसावे, अधीक्षक अरविंद पवार, अधीक्षिका सुरेखा ठाकरे, ढोंग सागाळी शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक पाऊल गावित, शिक्षक गोपाल गावित, मनीषा कोकणी, सावित्री गावित, चारुशीला मोहिते, सुनील कोकणी, सोमवेल वळवी, मनुवेल वळवी, सोनिक गावित यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.